ठाणे जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी सुरेश बुधाशेठ पाटील यांची निवड, पंचक्रोशीतून अभिनंदनाचा वर्षाव. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अंबरनाथ तालुका उपाध्यक्ष सुरेश बुधाशेठ पाटील यांनी आपल्या राजकीय कार्याचाच नाही तर सामाजिक कार्यात उल्लेखनीय कार्य करून समाजात वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवून एक समाजात अनोळखी ओळख करून दिली. सामाजिक कार्य करत असताना अंबरनाथ तालुक्यातील ग्रामीण भागात राष्ट्रवादी पक्षाची ताकद वाढवण्यात सुरेश बुधाशेठ पाटील यांचा सिंहाचा वाटा मानला जातो. राजकारणात त्यांचा अगदी तगडा अनुभव आणि मजबूत पकड असल्याने प्रतिस्पर्धक त्यांच्यासमोर तग धरू शकत नाहीत. म्हणतात ना, गावात पत, शेतात खत आणि जनतेचं मत ज्याला मिळते तेच खरा राजकारणी. स्वतःच्या ग्रामपंचायत बुरदुलमध्ये आपली एकाहाती सत्ता काबीज करून त्यांच्या सौभाग्यवती जया सुरेश पाटील यांनी काही काळ सरपंचपदी विराजमान झाल्या. एकच ध्यास, माझ्या बुरदुल गावाचा विकास म्हणत सुरेश बुधाशेठ पाटील स्वतः राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी जरी असले तरी माझ्या गावासाठी विकास निधी कसा येईल याची व्यूहरचना ही सुरेश पाटलांची असायची. आमदार गणपत शेठ गायकवाड, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अगदी जवळचे कार्यकर्ते म्हणून सुरेश पाटील यांची ओळख आहे. स्वतःसाठी कधीच नाही पण माझ्या गावासाठी निधी द्या असे विधान दस्तूर खुद्द कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी वारंवार आपल्या भाषणात केले आहे. स्वच्छ बुरदुल गाव, सुंदर बुरदुल गाव अशी त्यांच्या बुरदुल या गावाची ओळख सुरेश पाटील यांनी विकासाच्या माध्यमातून करून दाखवली आहे. सुरेश पाटील यांचे तालुका स्तरावर नाव जाताच त्यांना राष्ट्रवादी पक्षांनी पंचायत समितीची उमेदवारी देऊन सुरेश पाटील यांनी प्रचंड मताधिक्य घेऊन मातब्बर नेत्यांना पायचीत केले आणि आपल्या चाणक्य बुद्धीने उपसभापती पदावर विराजमान होऊन आपल्या बुरदुल गावाचे नाव रोशन केले. राज्यात त्रिशंकू सरकार जरी असले तरी राज्यात विकास हा तुफान गतीने होतो आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माजी उपसभापती सुरेश बुधाशेठ पाटील यांनी केलेल्या विकास कार्याचा लेखाजोखा राष्ट्रवादी पक्षाचे संघटनात्मक कार्य पाहून त्यांची ठाणे जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड केली. निवड होताच अंबरनाथ तालुका पंचक्रोशीत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक मान्यवरांनी त्यांच्या बुरदुल या निवासस्थानी जाऊन अभिनंदन केले व पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अंबरनाथवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, अंबरनाथ.